घटस्फोटाच्या कारणावरून सासूचा खून केल्याप्रकरणी नरवणे तालुका माण येथील जावई आरोपी आबासाहेब बबन काटकर वयवर्ष बेचाळीस यास वडूज येथील जिल्हा सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा आज ठोठावली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, बावीस मार्च दोन हजार अठरा रोजी सायंकाळच्या सुमारास आरोपी आबासाहेब काटकर कुकडवाड तालुका माण इथं सासूच्या घरासमोर फिर्यादी ही तिची नणंद जखमी वैशाली आबासाहेब काटकर वयवर्ष चाळीस व मृत सासू रंजना हनुमंत भोसले वयवर्ष पंचावन्न दोधी राहणार शिवाजीनगर कुकडवाड या अंगणात लसूण सोलत बसल्या असताना आरोपी आबासाहेब काटकर त्या ठिकाणी आला व वैशाली यांना घटस्फोट देण्याच्या कारणावरून शिवीगाळ दमदाटी केली. रंजना आरोपीला शिवीगाळ करायची नाही असं सांगितले. त्यावेळी आरोपीनं रंजना यांना आता तुला दाखवतो असं म्हणून त्यानं त्यांच्या हातातील पिशवीत चाकू घेऊन हातात रंजना यांचा गळा धरला. वैशाली सोडवण्यास गेली असता आरोपीनं तिला ढकलून दिले व रंजना यांना गळ्याला धरून घरामध्ये नेले. त्यावेळी वैशाली ओरडल्यानं शेजारी राहणाऱ्या चुलता सासू सुनीता बाहेर आल्या. त्या दोघी आतमध्ये जात असताना वैशाली व रंजना यांच्यावर आरोपीनं चाकूनं वार करून ठार मारण्याचा प्रयत्न केला. सुनीता यांनी रंजना यांना सोडविण्यासाठी प्रयत्न केला असता त्यांनाही आरोपीनं ढकलून दिले व रंजना याच्यावर चाकूनं वार करून ठार केले. त्यानंतर तिथून पळून गेला. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यात तपास करताना तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक मालोजीराव देशमुख यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले तसेच वैद्यकीय पुरावा जमा केले. पोलीस हवालदार एस एस सानप यांनी मदत केली. वडूज येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सरकारी पक्षाच्या वतीनं जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट वैभव काटकर यांनी काम पाहिले. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं अकरा साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जबाब, कागदोपत्री व वैद्यकीय पुरावा, सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश आर व्ही हुद्दार यांनी आरोपी आबासाहेब काटकर यास जन्मठेप व पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास तीन महिने साधी कैद, अन्य गुन्ह्यात तीन वर्ष सक्त मजुरी व सहा महिने सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली. खटला चालवण्यासाठी दहिवडीचे पोलीस उपअधीक्षक अश्विनी शेंडगे, म्हसवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉड पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, पोलीस हवालदार विजयलक्ष्मी दडस, अमीर शिकलगार, सागर सजगणे, जयवंत शिंदे आदींनी सहकार्य केले. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.